हार न मानणे ही एक आपल्या शरीरात बनवलेली रचना आहे, जी जिद्द आहे, ही कोण बनवतो? तर आपण ती क्रिएट करतो, बनवतो, शरीरात ठासून भरतो. माणूस प्रयत्न करत असतो. कोण लोक शंका घेतात आपल्यावरती, कोण कुचेष्टा करतात, तुझ्याच्याने होणार नाहीये. काही वेळेला आपल्याला सुद्धा असं वाटतं की हे माझ्याच्याने होणार नाहीये, पण तो तिथेच ती नीव, ती वीट रचली जाते, तीच माणसाचा पाया मजबूत करते. हार न मानणं म्हणजे काय? मी थांबलेलो आहे पण हार मानलेली नाहीये. मी दाखवून देणार आहे तुम्हाला, जिंकून दाखवून देणार आहे. माणसाकडे दोनच पर्याय असतात, लक्षात घ्या. एक आहे तिथेच थांबणे आणि दुसरा पर्याय म्हणजे चालत राहणे, अथक प्रयत्न करत चालत राहणे. जो दुसरा पर्याय निवडतो की नाही, तो यशस्वी होतोच, भले उशिरा होईल पण होतोच होतो. म्हणून हार मानायची नाही. हार मानणे म्हणजे अयशस्वीपणाचा ठपका लागणे. शरीराला ते पसंत नसतं, कारण काय, आपण लढा देऊनच जन्म घेतलेला आहे. एका मातेच्या उदरातून आपण जन्म घेतो, तो लढा देऊन घेतो. त्यामुळे शरीर हे अजिंक्य आहे, अजेय आहे, जिंकणार आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे नाउमेद होऊ नका तुम्ही. तुम्ही जिंकणार आहेत. तुमचं ओळखपत्र काय माहिती आहे? तुम्ही प्रयत्न करणे हे तुमचं ओळखपत्र आहे. तुम्ही जिंकणे आणि दाखवणे हे तुमचं ओळखपत्र आहे. तुम्ही यशस्वी होणे तुमचं ओळखपत्र आहे. कारण का तुम्ही जर नाउमेद झालात, कुचकामी ठरलात, तर तुम्हाला तो ठपका लागेल, तुमच्याकडे लोक बोटं दाखवतील. मग हे मान्य नाही आहे. स्वतःची मान चार लोकांच्या समोर खाली घालून चालणे म्हणजे शरीरामधून निगेटिव्ह एनर्जी सतत बाहेर येणे. तर नाही, तसं आपल्याला करायचं नाहीये. आपण हरायचंच नाहीये. सकारात्मक लोकांमध्ये राहायचंय, पॉझिटिव्ह विचार करायचे आहे. कारण काय, कोणतीच गोष्ट आयुष्यातली कोणतीच गोष्ट पहिल्याच प्रयत्नात यशस्वी होत नसते. त्यासाठी वारंवार प्रयत्न करायला लागतात. आपल्या लहानपणीच आपण बघतो, चालण्याचा प्रयत्न करतो, किती वेळा धडपडतो, नंतर चालतो. आई वडिलांना केवढं मजा वाटते, आपला मुलगा चालायला लागला, उडी मारायला लागला, दादरावरून उतरायला लागला, दादरावरून चढायला लागला, अभ्यास करताना अ आ ई शिकायला लागला, 1 2 3 शिकायला लागला. हे काय शिकत असतो. त्यामुळे नाउमेद होऊ नका. बस एवढंच बोलायचंय. Thank you.